पिहू पहाटच उठले बघा मित्रांनो बघा, आणि पूजाला उठवते. उठवलं आणि झोपले बघा तिथंच. एक पिवड्या झोपली बाला, ये इकडे मायापाशी, पप्पापाशी ये. चल पप्पापाशी आले. पिवड्या कशी बघती ग, झोपली नाही बाळा, तुला झोप नाही लागली? ये ये चार्जर आण तिकडं, चार्जर आण, मोबाईल चार्जिंग लावायचं. तो चार्जर तोक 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 तो तिथे चार्जर चार्जर. उठले बघ, उठले बघ पिऊ. चार्जर आण, चार्जर आण, किती चार्जर तो तिथं चार्जर आहे. ये घेऊन या, चार्जर घेऊन ये बाळा. एवढ्या चार्जर आण, नको को येत आहे. ए पिऊ पिऊ उचला की लागा, समजतोय की लागा तुला. Thank you बाळा. ऐक समजतोय की तुला चार्जर मोबाईल चार्जिंगला लावायचं. काय बघते, काय दिसतंय पिवड्या? ए पिवड्या काय दिसतंय? चल ये झोप माझ्याजवळ. चल आला माझं पिल्लू, पिल्लू आलं. चल चल ये झोप. चला चला झोपायला, चला झोपायला. हो ये झोप ये. तिथंच झोपली बाळा तो, तिथंच झोपे. झोप मायापाशी, झोपा झोपा झोपा.
अगं बाथरूमला चाललोय, मला जाऊ दे की. माया माग कुठे येते आता? कसं करा बाबा पिवड्या, तू माया माग चाले की. आंघोळ नाही करायची आपल्याला बाळा. चल मम्मी पशी झोप, चल चला चला चल बाबा चल. अग उठ की. अगं पिवड्या जा, चल चल मम्मी पशी चल चल मम्मी पशी. सर मग मीच जातो बाबा बाहेर, बस तूच आतमध्ये. चाललो मी, चल चल. पिओ पिओ चल चल, मी चाललो. चल या ये लवकर. अरे माझं पिल्लू पल्ल. झोपा झोप, ए ए झोप. पूजा दर्गा हिला हिला घेऊन झोप झोप. पिवड्या ए पिवड्या पिऊ ए पिऊ पिवड्या.